केला बरा प्रवेश केला चांगला, तो आमदार हो खासदार हो, पण या गाबड्याने काय केलं माहिती आहे का? बोलत बोलत आमच्या मुस्लिम समाजाला अवश्य भाषा वाढली, अस्सल भाषा बोलली, न शोभणारी भाषा बोलली. अरे हरामखोर, तुझ्या आजीला तुझ्या पंजाला मुस्लिम समाजाने तुला किती मोठं केलं. हे तुझे धन दौलत सगळं सुरकुंभाला आम्ही तुम्हाला मानापानाने सुरकुंभा आम्ही प्यायला पितो. निदान तू सुरकुंभाची तिथे लाज राखायला पाहिजे होते, पण आमच्या जातीवर तू तू टीका केली, शिव्या केली, तुझं बी सात तारखेला आम्ही तुझं दाखवतो. तुला सळोकी पळोक नाही केलं, सात तारखेच्या माध्यमातून मुस्लिम समाज काय आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही मारामारी करणार नाही, आम्ही गोळ्या घालणार नाही, आमच्याजवळ कुराण आहे. कुराणची शपथ खाऊन सांगतो, येत्या सात तारखेला तुझ्या त्या राम सातपुतेला इथून तडीपार नाही केलं तर आमचं नाव दुसरं ठेवू. वाढदिवस आहे पैलवानला मी सगळ्याच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या बौद्ध समाजात तौफिक पैलवानचा उद्या सालगिरा आहे, वाढदिवस आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य अखंड वाढू दो, त्यांचे आरोग्य निरोगी राहो. कासाठी परवाशी आपल्याला पैलवानची ताकद दाखवायची आहे. कोई हिंदू ना मुस्लिम ना हिंदू कोई भी खतरे नहीं, खतरे में आहे तो कोण आहे? संविधान आहे. या संविधानाच्या माध्यमातून हे जे सरकार आहे, हे जातीवादी सरकार, तुमच्या आमच्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारत लढण्यासाठी जे संविधान दिलं, या संविधानाच्या माध्यमातून तुम्ही आपण आज सन्मानाने मानाने आज बघत आहे. आज जर बघितलं, हे गेल्या दहा वर्षाखाली बघितलं, दहा वर्षापासून पहिले पाच वर्ष जो खासदार होता कमळाचं चिन्ह घेऊन उभारला बनसोडे, शरद कुमार बनसोडे, त्याला चांगल्या गरीबाचं पोरग, मागासवर्गीचं पोरग म्हणून आम्ही त्याला निवडून दिलं की आमचा सोलापूरचा विकास होईल, पाण्याचा प्रश्न मिटेल, रोडचा प्रश्न मिटेल. पण ते शरद बनसोडेला निवडून आला आणि निवडून आल्यानंतर काय केलं माहिती आहे का त्याने? स्वतःचं घर भरला, रात ना दोन दारू ढोसत बसला, ही पाहिजे का ती पाहिजे, ती पाहिजे का ही पाहिजे, आणि पद्मिनी कोल्हापूरला घेऊन मुंबईला शूटिंग करत गेला. त्याच्यातच त्याचे पाच वर्ष गेले. असा हा बैमान झालेला आहे. खोटं नाटक बोलला, बैमान झाला, निवडून गेला, ते पाच वर्ष त्या गेले. त्यानंतर दुसरा आला जय सिद्धेश्वर महाराज. जय सिद्धेश्वर महाराज, मी जातीवर बोलत नाही, जे सत्य आहे तुम्हाला बोलतो. जय सिद्धेश्वर महाराज जातीने लिंगायत आणि हा मोठा लोकसभा जी मतदारसंघ आहे अनुसूचित जातीसाठी. जय सिद्धेश्वर महाराज हा साधू होता, त्याचं काम कधी नगरपालिकेमध्ये निवडून आला नाही, महानगरपालिकेमध्ये निवडून आला नाही, ग्रामपंचायतीमध्ये कधी निवडून आला नाही. फक्त या जातीसाठी, जातीवादीसाठी हे भाजपचे विजय, भाजपचे जे माजी आमदार आहेत विजय देशमुख यांनी त्यांना खोटा जातीचा, अनुसूचित जाती म्हणजे काय, महार, मांग, ढोर, चांभार, कैकाडी, भामटे हे आमच्यासाठी आरक्षण आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं की मागासवर्गीय लोकांचं प्रगती व्हायला पाहिजे, मान सन्मान व्हायला पाहिजे, हे आमच्यासाठी राखीव असताना हा लिंगायत समाजाचा साधू खोटा जातीचा दाखला निवडून आला. निवडून आला, कसलाही प्रकारचा सोलापूरचा विकास केला नाही. अनेक प्रश्न होते, सगळ्या समाजाचे प्रश्न होते, एकही प्रश्न सोडवला नाही. या साधूने काय केलं, मठामध्ये बसायला पाहिजे पाहिजे होतं, लोकांना प्रबोधन करण्याचं काम, चांगलं वाईट काय समजावून सांगण्याचं काम केलं. या साधूने मी काय केलंय. आता हा तिसरा उमेदवार आहे राम सातपुते. हा राम सातपुते माळशिरसचा माजी आमदार आहे. हा जो राहणारा राम सातपुते मूळचा बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका, आष्टी तालुक्यामध्ये खोट्या छोट्याशा गावामध्ये राहतो. आणि सांगताना पत्ता काय सांगतो, मी माळशिरसचा आमदार आहे, शेतकऱ्याचा गावडा आहे, शेतकऱ्याचा मी पोरगा आहे, असा खोटं नाटक बोलतो. का खोटं नाटक बोलतो? आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मी काय म्हणले, मी रेल्वे स्टेशनला चहा विकलो, कॉफी विकलो, दूध विकलो, असा खोटा नाटक सांगतो. आणि ग्रॅज्युएट झाला, त्याची जर पदवी जर बघितलं नॉन मॅट्रिक आहे तो.